राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. चंद्रपुरात मद्यपीचा कहर, दारूमुक्ती समितीच्या महिला अध्यक्षावर हल्ला. उद्या कुसुमताई चव्हाण महिला भूषण पुरस्कार प्रदान सोहळा. मातोश्री प्रतिष्ठानतर्फे 8 मार्चला भव्य मॅरेथॉनचे आयोजन. भूमी अधिग्रहण विधेयक रद्द करण्याची मागणी. आदिवासी कोळी समाजाचा 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आता बातमीपत्र विस्ताराने. 1 एप्रिल पासून चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी लागू होणार आहे. मात्र दारूबंदीचा विरोध करणाऱ्या मद्यपींनी दारूमुक्ती समितीच्या महिला अध्यक्षा संध्या राऊत यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. धुळवंडीच्या दिवशीच भद्रावती तालुक्यात चालबर्डी गावात ही घटना घडली आहे. दारूबंदी संदर्भात सध्या चंद्रपूर जिल्ह्यात जनजागरणाचे कार्यक्रम होत आहेत. असाच एक कार्यक्रम धुळवंडी निमित्त चालबर्डी गावात झाला. मात्र कार्यक्रमानंतर घरी आल्यावर संध्या राऊत यांच्यावर रामकृष्ण गडमल या 26 वर्षीय युवकानं वडील आणि मामाच्या मदतीनं थेट घरात शिरून धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात संध्या राऊत ह्या रक्ताबंबाळ झाल्या असून त्यानंतर त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. संध्या राऊत यांच्या डोक्याला एकूण 13 टाके पडले आहेत. भद्रावती पोलिसांनी मुख्य आरोपी कृष्णा मांडमलचा मामा आणि शाकील शेरकुले यांना अटक केली आहे. तर कृष्णा आणि त्याचे वडील महादेव गंडमले हे दोघेही फरार आहेत. जागतिक महिला दिनी दरवर्षी देण्यात येणारा कुसुमताई चव्हाण महिला भूषण पुरस्कार प्रदान सोहळा तो अमिता चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या सायंकाळी 6 वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे संपन्न होणार आहे. मीमांसा फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, समीक्षा व मंथन क्रिएटिव्ह ग्रुपच्या वतीने दरवर्षी जागतिक महिला दिनी कर्तृत्ववान महिलाचा कुसुमताई चव्हाण महिला भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. पुरस्कार सोहळ्याचे हे 6वे वर्ष आहे. सदरील पुरस्कार प्रदान सोहळा सौ अमिता चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यावेळी उत्तर मतदारसंघाचे आमदार DP Samant, आमदार अमर राजूरकर, महापौर अब्दुल सत्तार, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि नांदेडचे भूमिपुत्र सिने निर्माता सदरसिंह बैस यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
स्वच्छ पाणी व त्याच्या महाभयानक समस्येवर जनजागृती करण्यासाठी मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने 8 मार्च रोजी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती मातोश्रीच्या अध्यक्षा सो जयश्री कामाजी पवार व सचिव व्यंकटचारी विश्वस्त कामाजी पवार यांनी दिली आहे. खुपसरवाडी येथील मातोश्री स्कूल ऑफ इंजिनिअरिंग तर्फे या भव्य मॅरेथॉनचे आयोजन होत आहे. 9 मार्च रोजी सकाळी 7:40 पोलीस मुख्यालयापासून मॅरेथॉनला सुरुवात होणार असून मातोश्रीच्या नवा मोंढा येथील नॉलेज सेंटरपर्यंत ही मॅरेथॉन जाईल. आमदार DP Sawant, आमदार हेमंत पाटील, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिवाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतकरी विरोधी भूमी अधिग्रहण विधेयक रद्द करण्याची मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. समाविष्ट केलेले मुद्दे हे शेतकऱ्यांविरोध असून त्यामुळे आधीच अडचणीत सापडलेला बळीराजा यामुळे देशधोडीला लागण्याची भीती जिल्हाध्यक्ष शिवदास कदम मरळकर यांनी व्यक्त केली आहे. आदिवासी कोळी जमातीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सामाजिक न्यायासाठी येत्या 12 मार्चला सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर नांदेड येथे बसपच्या वतीने विभागीय पातळीवर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे नेतृत्व बसपा जिल्हाध्यक्ष मनीष कावळे हे करणार आहेत. यावेळी बसपच्या राज्य पातळीवरील सर्व मार्गदर्शक व कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. आदिवासी व कोळी जमातीतील कन्या कुमारी वैष्णवी खानापूरकर हिने समाजाच्या न्याय मागण्या मान्य न झाल्यास शासनाच्या वतीने प्राप्त राष्ट्रपती पुरस्कारही परत करणार असल्याचं कळवलं आहे. मोर्चात बसपाच्या राज्य पातळीवरील मार्गदर्शकांमध्ये डॉक्टर सुरेश माने, डॉक्टर दशरथ भांडे, आनंद तरे, रमेश पाटील, सर्वजित बनसोडे आदी उपस्थित राहणार आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. चंद्रपुरात मद्यपीचा कहर, दारूमुक्ती समितीच्या महिला अध्यक्षावर हल्ला. उद्या कुसुमताई चव्हाण महिला भूषण पुरस्कार प्रदान सोहळा. मातोश्री प्रतिष्ठानतर्फे 8 मार्चला भव्य मॅरेथॉनचे आयोजन. भूमी अधिग्रहण विधेयक रद्द करण्याची मागणी. आदिवासी कोळी समाजाचा 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.